तर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली भारतातील एक लोकप्रिय ट्रॅव्हल यूट्यूबर ज्योती मल्होत्रा हिला सध्या अटक करण्यात आलेली. तर खरं तर ती ट्रॅव्हल विथ जो या तिच्या ट्रॅव्हल चॅनलसाठी ओळखली जाते. तिचे तब्बल 3,77,000हून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. आता ज्योती मल्होत्रा हिचं नाव उत्तर भारतात कार्यरत असलेल्या पाकिस्तानशी संबंधित हेरगिरी नेटवर्कच्या चौकशीत आल्याने ती चर्चेत आलेली. तर या प्रकरणात पाहिलं तर तिच्यासह आणखी 6 जणांना सुद्धा अटक करण्यात आलेली. मग अशात नेमकं हे प्रकरण काय आणि कोण आहे ज्योती मल्होत्रा आणि तसंच पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी तिचा संबंध काय आणि दानिश हा नेमका कोण आहे, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तरी ज्योती मल्होत्रा ट्रॅव्हल यूट्यूबर असून ती ट्रॅव्हल विथ जो या नावाचं यूट्यूब चॅनल ही चालवत होती आणि तिच्या पाकिस्तान भेटीदरम्यान ती ISI एजंटच्या संपर्कात आली होती आणि तेव्हापासूनच पोलिसांचा तिच्यावर संशय बळावला होता. तर खरं तर ज्योती मल्होत्राला हिसार पोलिसांनी हेरगिरी केल्याच्या आणि पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांना संवेदनशील भारतीय माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली अटक केलेली. तिच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 152 आणि ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923च्या कलम 3, 4 आणि 5नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर तिला 5 दिवसांची पोलीस कोठडी ही देण्यात आली आणि तिचा खटला आता पुढील तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला जाणार आहे. तर हिसार सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यामधील उपनिरीक्षक संजय यांनी नोंदवलेल्या FIRनुसार 2023च्या पाकिस्तान भेटीदरम्यान मल्होत्रा नवी दिल्लीतील पाकिस्तान उच्चायोग PSCमधील कर्मचारी एहसानुर रहीम उर्फ दानिशच्या संपर्कात आली होती. तर दानिशने तिचा हँडलर म्हणून काम केलं. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी PIOSC तिची ओळख करून दिली. तसेच एहसानुर रहीम उर्फ दानिश एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मद्वारे तिच्याशी नियमित संपर्कात राहिलेला. तर 2023मध्ये ज्योती मल्होत्राने दोनदा पाकिस्तानला भेट दिल्याची सुद्धा माहिती. तर या भेटीमध्ये तिने अली हेवान, शाकीर आणि राणा शहबाज यांसारख्या अधिकाऱ्यांना भेटलेली. तिच्यावर संशय येऊ नये म्हणून तिने जट्ट रंधावा यासारख्या गुप्त नावांनी त्यांचे नंबर हे मोबाईलमध्ये सेव्ह केलेले. तर तिच्या पाकिस्तान भेटीदरम्यान ती नवी दिल्लीतील पाकिस्तान उच्चायोगात PSCत तैनात असलेल्या एहसानुर रहीम उर्फ दानिश या अधिकाऱ्याच्या संपर्कात आली होती. तर एहसानने तिची ओळख ही पाकिस्तानातील गुप्तचर अधिकाऱ्यांशी करून दिली होती. तर या महिन्याच्या सुरुवातीला एहसानला पर्सना नॉन ग्राटा घोषित करण्यात आले आणि 13 मे 2025 रोजी भारताने पाकिस्तानशी राजनैतिक संबंध कमी केल्याने त्याला देशातून हद्दपार करण्यात आलं. तर ज्योती मल्होत्राने भारतात परतल्यानंतरून व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटसारख्या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मद्वारे पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी संपर्क ठेवला. तिने गुप्तचर अधिकाऱ्यांपैकी एकासह इंडोनेशियातील बाली येथे सुद्धा प्रवास केल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आलेला आहे. दरम्यान या ज्योती मल्होत्राबद्दल बोललो तर ज्योती मल्होत्राच्या यूट्यूबवर पाकिस्तानमधील व्हिडिओ सुमारे 2 महिन्यांपूर्वी पोस्ट केले गेले होते. तिच्या प्रवास वर्णनामधून असं स्पष्ट दिसून येतं की ज्योती मल्होत्राने पाकिस्तानच्या अनेक सकारात्मक पैलूंचं चित्रण करण्याचा प्रयत्न केलेला. सोशल मीडियावर असणाऱ्या तिच्या प्रभावामुळे परदेशी एजंटने ज्योती मल्होत्राकडून व्हिडिओ रेकॉर्ड हे करून घेतले असे तपासकर्त्यांनी हे सांगितलेले. तर तिच्या व्हिडिओमध्ये ती अटारी वाघा सीमा ओलांडल्याचे, लाहोरच्या अनारकली बाजाराविषयी सांगतानाचे, तसंच बस प्रवास करतानाचे आणि पाकिस्तानमधील सर्वात मोठ्या हिंदू मंदिर असणाऱ्या कटासराज मंदिराला भेट देतानाचे हे दाखवलेले. तर तिने तिच्या इंस्टाग्राम हँडलवरील एका फोटोमध्ये उर्दूमध्ये इश्क लाहोर असं कॅप्शन दिलेले. तिने पाकिस्तानी जेवणाबद्दलची माहिती आणि दोन्ही देशांमधील संस्कृतीची देखील तुलना केल्याचं पाहायला मिळतं. तर ज्योती मल्होत्राने गेल्या वर्षी काश्मीरला सुद्धा भेट दिली होती. तिने दाल सरोवरात शिकाराचा आनंद घेत असल्याचा व्हिडिओ तर श्रीनगर ते बनिहाल असा ट्रेन प्रवास करतानाचा व्हिडिओ पोस्ट केला होता. तर यात अधिकाऱ्यांनी उघड केले की मल्होत्रा हरियाणा आणि पंजाबमधील एका मोठ्या हेरगिरी नेटवर्कचा भाग होती. हेरगिरी, संवेदनशील माहिती प्रसारित करणे आणि पाकिस्तानी हँडलर्सना आर्थिक व लॉजिस्टिक सहाय्य हे पुरवणं या आरोपांखाली तिच्यासह 6 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आलेली. तर पोलीस पुढील प्रकरणाचा तपास आणि यात सहभागी लोकांचा शोध घेतात. दरम्यान आता दिल्ली येथील पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयात ती पोहोचलेली तेव्हा तिची ओळख एहसानुर रहीम उर्फ दानिशची झाली होती. मग हा दानिश नेमका कोणी आता हे पाहूयात. तर खरं तर ज्योती मल्होत्रा व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट यांसारख्या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पाकिस्तानी ऑपरेटिव्ह शाकीर उर्फ राणा शाहबाजच्या संपर्कात होती. याचा फोन नंबर तिने जाट रंधावा या नावाने सेव्ह केला होता. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून पाकिस्तानबद्दल सकारात्मक चित्र हे निर्माण करण्याचं काम पाकिस्तानी हँडलर्सकडून ज्योतीला देण्यात आलं होतं, अशी माहितीसुद्धा समोर आली. दरम्यान हा दानिश कोणे हे पाहिलं तर 2023मध्ये ज्योती पाकिस्तानला गेली होती. त्यावेळी व्हिसासाठी ती दिल्ली येथील पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयात पोहोचली. तिची ओळख तेथील दानिशशी म्हणजेच एहसानुर रहीम अलियासशी याच्याशी झाली होती. तर या दोघांमध्ये जवळीक झाली. तर दानिशच्या मदतीने ती पाकिस्तानात पोहोचली. तिथे ती पाकिस्तानातील गुप्तहेरांच्या संपर्कात आली. तर दुसऱ्या यात्रेदरम्यान ती पाकिस्तानातील अली हसन आणि शाकीर उर्फ राणा शहबाज यांसारख्या एजंट्सच्या संपर्कात आल्याचं तपास यंत्रणांच्या चौकशीत समोर आले. तर ती या एजंटशी विविध सोशल अकाउंटवरून संपर्कात असल्याचं उघड झाले. त्याला भारताने देश सोडण्यास सांगितलेले. तर 13 मे रोजी त्याला देश सोडण्याचा आदेशसुद्धा देण्यात आला होता. दरम्यान रहीमने ज्योती मल्होत्राची ओळख त्याच्या पत्नीशी सुद्धा करून दिली होती. त्यानंतर रहीम आणि त्याची पत्नी हे दोघंही ज्योती मल्होत्राच्या हरियाणातील घरीसुद्धा गेले होते. तर रहीमसह ज्योतीचा एक व्हिडिओसुद्धा समोर आलेला, ज्यामध्ये दोघांचे घनिष्ठ संबंध हे कसे आहेत हे दिसून येते. तर मी पाकिस्तानला जायला उत्सुक आहे, मी खूपच उत्सुक आहे, मला व्हिसा मिळवून द्या असं ज्योती रहीमला लाडीकपणे सांगताना दिसते. तर ज्योतीला आता अटक करण्यात आली असून 5 दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली. दरम्यान आता या प्रकरणात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. पण अशात याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब.